नमस्कार शेतकरी मित्रांनो, BharatAgriमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये वेलवर्गीय पिकामधील फळमाशीचे नियंत्रण कसे करावे याबद्दल जाणून घेणार आहोत. अधिक माहितीसाठी वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करू शकता. शेतकरी मित्रांनो, वेलवर्गीय पिकामध्ये दोडका, कारली, भोपळा, काकडी आणि घोसाळी या फळ पिकाची लागवड तीनही हंगामात म्हणजेच खरीप, रब्बी आणि उन्हाळ्यातही केली जाते. वर्षभर असणाऱ्या मागणीमुळे या फळभाजीला बाजारभावही चांगला मिळतो. त्यामुळे शेतकरी लागवडीसाठी या फळभाज्यांकडे अधिक पसंती देतात. ह्या पिकातील एक गंभीर समस्या म्हणजे फळमाशीचा होणारा प्रादुर्भाव. फळमाशी सोनेरी पिवळसर रंगाची असून घरमाशीपेक्षा आकाराने थोडीशी मोठी असते. तसेच अळ्या फिकट पांढऱ्या रंगाच्या असतात. फळमाशी कशा पद्धतीने नुकसान करते ते आपण पाहूयात. फळमाशीची मादी कीड ही फुलांमध्ये अंडी देते. अंड्यातून बाहेर आलेल्या अळ्या फळांमधील गर खातात. अशी कीडग्रस्त रोपे गळून पडतात. तसेच मादी किडीने अंडे घालण्यासाठी फळाच्या सालीवर पाडलेल्या छिद्रातून रोगकारक घटकांचा शिरकाव होतो. त्यामुळे अशी फळे आतून सडून जातात व गळून पडतात. बऱ्याच वेळा फळमाशीने प्रादुर्भाव झालेली फळे बाहेरून चांगली दिसतात, पण आतून ते पूर्णपणे सडलेले असतात. फळमाशीच्या नियंत्रणासाठी प्रतिबंधात्मक उपाय काय करायचे आहेत ते आपण पाहूयात. लागवडीआधी किंवा पीक काढणीनंतर जमिनीची खोल नांगरट करावी. त्यामुळे फळमाशीची कोशावस्था सूर्यप्रकाशामुळे किंवा कीटकभक्षी पक्ष्यांमुळे नष्ट होते. आंतरमशागत करून तण वेळोवेळी काढून टाकावे. फुले येण्याच्या वेळी नर फळमाशींना आकर्षित करण्यासाठी पाच कामगंध सापळे प्रति एकर लावावे. प्रौढ फळमाशीच्या नियंत्रणासाठी फुले येण्याच्या वेळी फ्लुबेंडामाइड आठ पूर्णांक तेहतीस टक्के आणि डेल्टामेथ्रिन पाच पूर्णांक छप्पन टक्के एस सी फॉर्म्युलेशन असलेले संयुक्त कीटकनाशक शंभर मिली प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी. हे प्रतिबंधात्मक उपाय करून सुद्धा फुल अवस्थेनंतर फळमाशीचा प्रादुर्भाव झाल्यास कोणत्या रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा ते आपण पाहूयात. प्रोफेनोफॉस चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी फॉर्म्युलेशन असलेले कीटकनाशक चारशे मिली प्रति एकर, थियामिथोक्झाम बारा पूर्णांक सहा टक्के आणि लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पूर्णांक पाच टक्के झेड सी फॉर्म्युलेशन असलेले कीटकनाशक ऐंशी मिली प्रति एकर, इंडोक्झाकार्ब चौदा पूर्णांक पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशन असलेले कीटकनाशक एकशे साठ ते दोनशे मिली प्रति एकर, क्लोरेंट्रानिलिप्रोल अठरा पूर्णांक पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशन असलेले कीटकनाशक साठ मिली प्रति एकर. सांगितलेल्या कीटकनाशकापैकी कोणतेही एक कीटकनाशक दीडशे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. तसेच फळमाशीच्या चांगल्या नियंत्रणासाठी भारत ॲग्रीच्या गॉड सुरक्षा किटचाही वापर तुम्ही करू शकता. या सुरक्षा किटमध्ये तुम्हाला एकूण तीन प्रोडक्ट भेटतील. पहिले प्रोडक्ट धानुका कंपनीचे इमामॅक्टिन बेन्झोएट पाच पर्सेंट एच जी घटक असलेले ई एम वन हे कीटकनाशक शंभर ग्राम प्रति एकर फवारणीच्या माध्यमातून द्यायचे आहे. हे फुल अवस्थेत फवारल्यास फळमाशीची सुरुवातीची अळी नियंत्रित होण्यास मदत होणार आहे.
दुसरे प्रोडक्ट बायोप्राईम कंपनीचे समुद्री शेवाळ घटक असलेले प्राईम पंच्याहत्तर पंचवीस चारशे मिली प्रति एकर फवारणीच्या माध्यमातून द्यायचे आहे. हे फुल अवस्थेमध्ये वापरल्यास फुलांची संख्या अधिक लागण्यास व फळ अवस्थेत वापरल्यास फळांवर चकाकी येऊन वजन वाढण्यास मदत होणार आहे. तिसरे प्रोडक्ट आनंद ॲग्रो केअर कंपनीचे सिलिकॉन आधारित स्प्रेडर, ॲक्टिवेटर आणि स्टिकर घटक असलेले आनंद वेट गोल्ड पंचवीस मिली प्रति एकर फवारणीच्या माध्यमातून द्यायचे असून यामुळे फवारणीमधील औषधे पानांवर पसरवण्यास व त्यांची क्रिया वाढण्यास मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, किटमध्ये सांगितलेले तीनही प्रोडक्ट जर तुम्ही बाजारातून खरेदी केल्यास ते तुम्हाला एक हजार तीनशे शेहेचाळीस रुपयांना भेटतील. हे जर तुम्ही BharatAgri ॲप्लिकेशनमधून खरेदी केल्यास ते तुम्हाला फक्त आठशे नव्याण्णव रुपयांना भेटतील. म्हणजेच तेहतीस टक्क्यांच्या डिस्काउंटसह चारशे सत्तेचाळीस रुपयांची तुमची बचत होत आहे. गॉड सुरक्षा किट घरबसल्या खरेदी करण्यासाठी आणि शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरीसह मोफत होम डिलिव्हरी मिळवण्यासाठी वर दिलेल्या बटनावर क्लिक करा. तसेच तुमच्या प्रत्येक खरेदीवर मिळवा भरघोस डिस्काउंट. तुम्हाला हा व्हिडिओ आणि दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.